हायवेवर काही ठिकाणं अशी असतात जी नकाशात दिसतात, पण आठवणीत राहत नाहीत. आणि काही ढाबे असे असतात जिथे भूक भागते, पण त्याची किंमत पोटातून नाही, डोक्यातून वसूल केली जाते. ढाबा नंबर सहा असाच एक होता. तो प्रवास रात्रीचा होता. पुण्याहून नागपूरकडे जाणारी लांब थकवणारी ड्राईव्ह. मोबाईल नेटवर्क अधूनमधून गायब, रेडिओवर जुनं गाणं अडकलेलं आणि पोटात भुकेची जाणीव. रात्री जवळजवळ दोन वाजता हायवेवर एक फलक दिसला. ढाबा नंबर सहा, पाचशे मीटर. अजब गोष्ट म्हणजे मी हा रस्ता आधीही अनेकदा घेतला होता, पण हा फलक कधीच दिसला नव्हता. भूक जास्त होती. मी गाडी वळवली. ढाबा लहान होता, पण स्वच्छ, अस्वाभाविकपणे स्वच्छ. दोन तीन टेबलं, मंद पिवळा बल्ब आणि मागे स्वयंपाकघरातून येणारा गरम जेवणाचा वास. एक मध्यमवयीन माणूस काउंटरजवळ उभा होता. चेहऱ्यावर हसू, पण डोळ्यात काहीतरी थांबलेलं. काय घेणार? त्याचा आवाज शांत होता. जे असेल ते चालेल, मी म्हटलं. तो हसला. इथे जेवण मोफत आहे. मी दचकून पाहिलं. मोफत? हो, तो म्हणाला, पण बिल सकाळी घेतो. जेवण अप्रतिम होतं. घरच्या चवीचं, अगदी आईच्या हातचं वाटावं असं. पहिला घास घेताच डोळ्यासमोर लहानपणीचा स्वयंपाकघराचा सीन चमकला. आई, तिचा आवाज, तिचं हसणं. मी हादरलो. पण भूक आणि थकवा सगळ्यावर भारी पडत होते. जेवून झाल्यावर मी उठलो. पैसे? मी विचारलं. तो ढाबेवाला फक्त म्हणाला, जाऊन झोपा, बिल सकाळी. मी गाडीत बसलो. सीट मागे झुकवली, डोळे मिटले. झोप लागण्याआधी एक शेवटची गोष्ट आठवते. ढाब्याच्या भिंतीवर लटकलेले काही फोटो. सगळे लोक हसत होते, पण सगळ्यांच्या डोळ्यात एकच रिकामेपणा. सकाळी मी जागा झालो. डोकं जड वाटत होतं, जणू रात्रभर कोणी काहीतरी काढून घेतलंय. गाडी सुरू केली, पण एक गोष्ट खटकली. माझ्या फोनमध्ये आईचा नंबर होता, पण नाव ओळखीचं वाटत नव्हतं. मी कॉल केला. हॅलो? समोरचा आवाज भावनिक होता. मी तू कोण? मी नकळत विचारलं. समोरून फक्त श्वास ऐकू येत राहिला. मग कॉल कट. मी गाडी मागे फिरवली, ढाबा शोधायला. पण तिथे काहीच नव्हतं. ना ढाबा, ना फलक, ना वळण. फक्त मोकळा रस्ता.
त्या दिवसानंतर मी काही गोष्टी विसरलो. आईचा चेहरा, माझं बालपण, काही आठवणी ज्या कधी परत आल्या नाहीत. पण एक गोष्ट आजही स्पष्ट आठवते. त्या ढाबेवाल्याचे शब्द, "इथे जेवण मोफत आहे, पण बिल सकाळी." आजही रात्री हायवेवर प्रवास करताना जर कुठे ढाबा नंबर सहा दिसला, तर लक्षात ठेवा, भूक पोटाची असते, पण किंमत आठवणींची असू शकते.